नमस्कार. आज जुलै महिन्याचा पहिला शनिवार, स्वरचित gajhal सादरीकरणाचा खास दिवस. आदरणीय गुरुवर्य pravinpujari सर, आदरणीय मातोश्री पी के दादा, दादाश्री, नंदिनीताई आणि परिवारातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ गझलकार गझलकारा बंधू भगिनींना विनम्र अभिवादन करून मी आज एक स्वरचित gajhal सादर करीत आहे. हरिभगिनी वृत्तातील ही gajhal आहे. आवाजाला कंप नसावा गीत मोकळे म्हणताना, आवाजाला कंप नसावा गीत मोकळे म्हणताना, दुःखाची ती छाया लपू खुशाल येथे हसताना. ऐट कशाला करीत जावी स्वैर बघावी हिरवाई, ऐट कशाला करीत जावी स्वैर बघावी हिरवाई, त्रास न द्यावा वृक्षलतांना आनंदाने हलताना. अंधाराच्या सोबतसुद्धा शुभ्र चांदणे चमचमते, अंधाराच्या सोबतसुद्धा शुभ्र चांदणे चमचमते, हसत जगावे जणू सांगते ते सर्वांना जगताना. नट्टापट्टा लपवत नाही अंतरातल्या दुःखाला, नट्टापट्टा लपवत नाही अंतरातल्या दुःखाला, घाव उराचा दिसतो आहे हसत आरसा बघताना, घाव उराचा दिसतो आहे हसत आरसा बघताना. पक्ष्यांनाही भाषा कळते, पक्ष्यांनाही भाषा कळते दाणे सारे टिपताना, खुशीत सगळी चिवचिव करती पोट भरावे उडताना, खुशीत सगळी चिवचिव करती पोट भरावे उडताना. धन्यवाद. मी निशा दळवी, खोपोलीहून.